नमस्कार मी प्रियांका पाटील आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराजी न्यूज निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया लढाई वाडा विरुद्ध गावघडाय ही लढाई प्रस्थापित विरुद्ध विस्थापित यांची लढाई आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं या मतदारसंघामध्ये पवार साहेब कुणाला बी देऊन देते काय काय म्हणते ती साहेबांचं वय चौऱ्याऐंशी आणि सभा आता चौऱ्याऐंशी घेणार आहे आता साहेबाला काय काम आहे काय मसरं राखायची येतं काय पाणी पाजायचं आहे स्वच धंदा करायचं पण साहेबाला मानावं लागेल ह्या वयात बी आमच्या सारख्याला चान्स देण्यात आले ह्या वयात बी अव बाप कोरगळ कर्तबगार झालं की प्रपंच त्याच्या हातात देतं आणि का बसलं की नाही पण हे म्हातार खडूस आहे तिजोरीची किल्ली कमराला लावून हिंडता या दादा किल्लीकडे बघून बघून म्हातार झालं अजितदादाच्या लक्षात आलं हे म्हातार किल्ली देत काढत नाही म्हणून दादा आता किल्लीला लों काळत लोंब म्हणताय किल्ली तोडल्याशिवाय थांबणार नाही कारण आता हे भास झालं अरे आम्हाला मी प्रपंच करून काय म्हातारा झाले प्रपंच करायचा आणि म्हणून दादा सुद्धा मोठ्या ताकदीनं खऱ्या अर्थानं विकासासाठी हे भारतीय जनता पक्षाबरोबर आले ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सब्सक्राइब करा तसेच लाईक आणि शेअरही करा